ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
यांची पण जरा
बोलणार असं नाही की तुम्हीच बोलणार आहे, सर पण बोलणार आहेत.
एक फॉर्मॅलिटी म्हणून चालू.
आणि तसंच ओरडलेला.
सगळी मंडळी आहेत. एक एक मिनिट. नमस्ते मंडळी. चला.
चला मुख्यमंत्री नाही ठेवला का?
तुम्ही म्हणता म्हणा. रुपा, दीदी. या. या ना इथं. ये ना दीदी. या दीदी.
नमस्कार, मी शिवगंगा विजय संगपाळ, मी आरोग्य सेविका आहे गोडोली पी एस सी मध्ये. तर आज आपण एन सी डी कॅम्प घेतलाय. त्याच्यामध्ये आपण ओरल कॅन्सर, ब्लड सर्विक्सचा कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर आणि हा बी पी, शुगर आणि ब्लड टेस्ट याच्या तपासण्या करणार आहे. ब्लड टेस्टमध्ये आपण C B C, thyroid, L F T, R F T अशा बऱ्याच टेस्ट करणार आहे. आणि ओरल कॅन्सरमध्ये जे तंबाखू खातात, गुटखा खातात त्यांच्यासाठी ओरल कॅन्सर आहे, तर मिसरी वगैरे घासणार आहे त्यांच्यासाठी. आणि ज्यांना अंगावरनं पांढरे पांढरं जातं लेडीजसाठी, त्यांच्यासाठीच आपण सर्विक्सची टेस्ट करणार आहे. आणि आपण ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे ज्यांना कोणाला गाठ वगैरे वाटते, दुखत आहे, त्यांच्यासाठी ब्रेस्ट कॅन्सर अशा टेस्ट करणार आहे आपण. तर.
छत्रपती खासदार उदयनराजे यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी फाउंड स्थापन झालेले जय फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी विविध रोगावरचं निदान टेस्ट या ठिकाणी होणार आहेत आणि त्यासाठी या गोडोलीतील प्राथमिक आरोग्य केंद्र मधील जे आलेले पूर्ण स्टाफ, डॉक्टर्स आणि या शाहूनगरमधील सर्वजण आलेले सर्व नागरिक आणि विशेष करून जय फाउंडेशनचे आमचे परम मित्र सागरदादा तसेच यादव साहेब, आम्ही सर्व जमलेले जाधव साहेब सर्वजण या ठिकाणी समाजोपयोगी जे जे उपक्रम या ठिकाणी राबवता येतील, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, असे सर्व उपक्रम या ठिकाणी आम्ही रा- जय फाउंडेशन मार्फत राबवत असतो. हा असाच उपक्रम राब अ, चालत राहील आणि त्याला नागरिकांनी सहकार्य द्यावं आणि त्यास छत्रपती उदयन महाराज आणि छत्रपती शिवेंद्र महाराज या दोघांचंही मार्गदर्शन असतं, सहकार्य असतं. धन्यवाद.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादाने जय फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भोसले सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी हेमलता भोसले यांनी जो हा आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे, त्या आरोग्य शिबिराचा विविध आजारावर या ठिकाणी पाहणी करणार आहेत आणि त्यावर उपचार सांगणार आहेत. तरी आपण गोडोली गावातील सर्व ग्रामस्थांनी, शाहूनगर भागातील सर्व लोकांनी या सु सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा. याचप्रमाणे सागर भोसले सर जे फाउंडेशनच्या वतीनं नेहमीच विविध कार्यक्रम आयोजित करतात, तर आपण सर्वांनी त्यांना त्याचा लाभ घ्यावा आणि त्यांना पाठिंबा द्यावा, एवढेच मी छोटे.
बऱ्याच दिवसांना नाही म्हणलं तरी एक चांगल्या प्रकारचं शिबिर अं, सागर भोसले सर आणि त्यांचा ग्रुप, हेमलताताई भोसले आपला ग्रुप या ठिकाणी चांगला करतात.
त्यांचा नाही आपला म्हणा.
अं, नेहमीच त्यांचं प्रत्येक महिन्या प्रत्येक वर्षी सहकार्य असते. आता जवळच अं, होऊ घातलेल्या ह्या करूया. अं, मला त्यांनी बोलवलं खरं वास्तविक अं, किती तर रथी महारथी या ठिकाणी बोलणारे आहेत, भरपूर आहेत, पण मला का बोललो मला काय कळत नाही. तरी सुद्धा माझे काय बोबडे
अहो, तुमचा कार्यक्रम आहे आजचा.
तर नाही, आता मी डॉक्टर म्हणून विसरलेलो आहे, आता मी सामान्य नागरिक झालो.
डॉक्टर.
डॉक्टर डॉक्टर म्हणजे काय? तर आज आता जे आलेले बंधू भगिनी आणि घरीच असणारे शेजारी, कुणालाही कुठल्याही क्षणी कधीच कॅन्सर व काही सांगता येणार नाही. जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत जे जे अवयव आहेत डोक्यापासून पायापर्यंत त्या सर्वाला कॅन्सर हा होऊ शकतो. त्याचं कारणच आहे वातावरण, जे प्रदूषण आहे, हवा प्रदूषित आहे, पाणी प्रदूषित आहे, खाणं पिणं प्रदूषित आहे, सगळं विषारी धान्य आपण खातोय, ते विषमुक्त धान्य खायला पाहिजे, कपडे चांगले असले पाहिजे, निरोगी राहिलं पाहिजे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे, निष्कलंक शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तरच हा. परंतु समाजात पाहिलं टीव्हीचं माध्यम, मोबाईलचं, प्रत्येकाच्या घरोघरी लहान मुलं जन्माला आलं तर पाळण्यात मोबाईल देते, ते गप गप होते, दूध पाजले जातं. मग अशा पद्धती जर होत असेल त्याच्या प्रेरणा काय संस्कार होत असेल तरी आलेला विशेषतः स्त्री आणि पुरुष महत्वाचा तोंडाचा कॅन्सर, दारू, गांजा, चरस, इलेक्ट्रिक जे जे काय व्यसनाधीन खाण्याचे पदार्थ आहे, पिण्याचे पदार्थ आहे, ओढणे, त्याच्यापासून कॅन्सर बऱ्याच प्रमाणात व्हायला लागलेला आहे. कितीतरी तरुण मित्र, तरुण मुलं मुली ह्याच्यातून जायला लागलेत. तर यासाठी पहिल्यांदा तोंडाची स्वच्छता पाहिजे. कुठलाही दारू, गांजा, चरस, एलएसडी हे आपले औषध, आपला आहार नाही. तर सकस आहार खाल्ला पाहिजे, चांगलं खाल्लं पाहिजे, दूध पिलं पाहिजे, पौष्टिक घेतलं पाहिजे, तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. आणि त्याचबरोबर पुरुषांना सुद्धा, हे तर म्हटलेलं फक्त स्त्रियांचे स्तनांचे कॅन्सर, पुरुषांना सुद्धा लघवीच्या मार्गाचा कॅन्सर, संडाच्या मार्गाचा कॅन्सर, आंतड्याचा कॅन्सर, जठराचा कॅन्सर, फुफ्फुसाचा कॅन्सर, जसा टीबी तसे सुद्धा हे आजार होतात. ते तात्काळ त्या त्यावेळेस तपासणी अत्यंत गरजेची आहे. विशेषतः स्त्रियांना सुद्धा स्तनाचा कॅन्सर, गर्भाशय कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सर असे आजकाल हो, कातडीचा कॅन्सर, कुठले काय, आणि कॅन्सर अशी आहे तिची जखम भरत नाही, कुष्ठरोगाची जखम भरत नाही, कॅन्सरची जखम भरत नाही, लेप्रसी जखम भरत नाही. मग कॅन्सर आहे, कुष्ठरोग आहे, लेप्रसी हे पाहिले पाहिजे. यासाठी तज्ञाचा सल्ला घ्यायला पाहिजे. त्यासाठी स्त्रियांनी स्वच्छता ठेवली पाहिजे, वेळच्या वेळी दाखवलं पाहिजे. तरुण वयात येताना एखादी गाठ असेल, कुठं काय स्राव स्राव वाहत असेल तर तत्काळ संबंधित स्त्रीरोग तज्ञांना दाखवून वेळेवर औषधोपचार घ्यायला पाहिजे. तर या ठिकाणी सागर भोसले सर आणि त्यांचा ग्रुप आणि गोडोलीतले शहरी ग्रामीण भाग जो आहे, शहरी भागातले जे वैदिक अधिकारी गोखले मॅडम या ठिकाणी येणार, त्यांचा स्टाफ आहे, आशा आहेत, अंगणवाडी, सगळ्या सर्वांचं या ठिकाणी सविस्तर सांगतो.
परत त्यांचाच म्हणताय.
काही गोष्टी ह्या गोपनीय असणार आहेत, त्या त्या ठिकाणी स्त्रीरोग तज्ञ गोडोलीमध्ये तपासेल, विशेष स्त्रियांची तपासणी संदर्भात. पुरुषांसंदर्भात बिंदास तुम्ही सांगू शकता, त्यांची सुद्धा गोपनीय तपासणी असेल तर त्या ठिकाणी होणार आहे.
रक्त तपासलं जाईल, L F T liver function test केलं जाईल, किडनी फंक्शन टेस्ट केलं जाईल, एच पी किती आपल्या साखर एच पी म्हणजे रक्त किती आहे हे पाहिलं जातं, रक्तामध्ये काही दोष आहे का हे पाहिलं जातं. घराची परिसर स्वच्छ ठेवा, मच्छरदाणीचा वापर करा, गुड नाईट लावा, परिसर स्वच्छता. सागर भोसले जर म्युन्सिपाल्टी आणि त्यांचं मित्रांनो वारंवार स्वच्छता करते, परंतु सुद्धा जाणबुजून काही पब्लिक रस्त्याला जाता येता पिशव्या टाकताय कुठं, कितीतरी पहा किती दिवस त्यांनी करायचं, किंवा म्युन्सिपाल्टी लोक नाही आहेत, तर प्रत्येकाने आपापले सुधारणा करा जेणेकरून तुम्ही निरोगी राहा. आणि भावी आधारस्तंभ तुम्ही देशाचे आधार काटक्यावर आधारस्तंभ निरोगी राहा.
Asha worker Sudarshana Suryavanshi, Godoli P S C. आज आमच्यासाठी म्हणजे हा खूप आनंदाची गोष्ट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला हा सर्वे करताना किंवा एन सी डी कॅम्प आम्ही जो घेणार आहे तर आम्हाला भागात जाऊन अगोदर एक महिना पूर्ण सर्वे करावा लागतो आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आम्हाला ही माहिती द्यावी लागते. पण हे आमचं काम त्यांनी भक्तीताईंनी अत्यंत हलकं, म्हणजे आम्हाला त्याचा त्रास सुद्धा झालेला नाहीये.
भक्ती शेजारी की भक्ती कोण काढणार?
तर त्यांनी आमच्यासाठी एका शब्दावर आम्ही फक्त त्यांना सांगितलं आम्हाला असा असा कॅम्प घ्यायचा आहे, तर त्यांनी सर्व अरेंज करून दिलं. आणि त्यांनी हेमलता ताई आणि दादा सागरदादा यांच्या मार्फत आम्हाला जी सर्व नियोजन करून दिलं त्याच्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद.
मी रुपाली भगत, शाहूनगरमध्ये राहते. इथे घेतलेला कॅम्प अतिशय महत्त्वाचा आहे स्त्रियांसाठी सुद्धा, कारण रोजच्या धकाधकीच्या जीवनात स्त्रिया स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही. कुठल्या टेस्ट करायच्या म्हटलं तर त्या बाहेर हल्ली खूप महाग असतात, त्यामुळे त्या जाणं करत नाहीत, पैशाकडे बघतात किंवा काय अडचणी असतात. तर सागरदादांनी आणि हेमाताईंनी जो कॅम्प राबवला आहे आणि भक्ती ज्यासाठी झटते, तर मी यांचे आभार मानते की खरंच आमचे खूप विचार करतात आणि अशा कॅम्प करून आमचा विचार करून कॅम्प करतात. धन्यवाद.
आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण नेहमी एक फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी अशा तीन सप्ताहामध्ये छोटे मोठे सामाजिक उपक्रम घेऊन त्यांचा वाढदिवस नेहमी साजरा करतो. त्याच्यामध्येच आपण हा आरोग्य शिबिर घेणार होतो, पण परंतु त्यावेळेस डॉक्टर्स अवेलेबल नव्हते, संपूर्ण टीम अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे हा आरोग्य शिबिर आपण आज इथे घेतलेला आहे. नेहमी असं म्हटलं जातं की म्हणजे देही आरोग्य नांदते भाग्य नाही या परते किंवा आरोग्यम धनसंपदा. आरोग्य आपलं उत्तम असेल तर त्याच्या इतकं भाग्यवान कुठला मनुष्य असू शकत नाही. म्हणजे आरोग्य उत्तम ठेवणं आपल्या हातात आहे. आपल्या रोजच्या धावपळीच्या किंवा धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच आपल्या आरोग्याकडे शंभर टक्के लक्ष देणं शक्य होत नाही. मग त्यासाठी आपण इथं आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व महिलांची किंवा सर्वांची मोफत इथं तपासणी होणार आहे. तज्ज्ञ डॉक्टरांचं संपूर्ण टीमचं मार्गदर्शन लाभणार आहे. नंतर तुम्ही योगा किंवा व्यायाम कोणता केला पाहिजे, कोणत्या वयाला कितपत व्यायाम केला पाहिजे किंवा बारीक छोटेसे काही आजार वगैरे असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा त्याची चिकित्सा करून थोडंसं मार्गदर्शन त्याचंही केलं जाणार आहे. त्याच्यामुळे सर्व शाहूनगर मधील महिलांनी त्यांच्या मैत्रिणींना सांगून किंवा हा दोन वाजेपर्यंत जो आरोग्य शिबिर आहे त्याचा सर्वांनी नक्कीच लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य आपण जास्तीत जास्त उत्तम कसं ठेवू याचा प्रयत्न करावा. डॉक्टर्स, नर्सेस या सगळ्या टीमचं संपूर्ण जय सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Sagar Bhosale sir, शाहूनगरमधील ज्येष्ठ नागरिक मित्र, आज सोशल फाउंडेशन तर्फे सागर भोसलेंच्या मार्फत हा जो कार्यक्रम राबवला जात आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. मित्रांनो, काळाची गरज अशी आहे की माणूस साठ सत्तर नंतर साठ सत्तरच्या पुढे गेला की त्याला अनेक व्याधी निर्माण होत असतात आणि या व्याधी निर्माण झाल्यानंतर प्रत्येक नागरिकाला त्याच्यावर उपाय करण्यासाठी आर्थिक पैशाची गरज असते आणि या गोष्टी पूर्ण होतीलच असं नाही. मी स्वतः एस डी चव्हाण म्हणून आणि उदय महाराज आणि सागर भोसले सर यांना शाहूनगर आणि सर्व सभासदांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि याच प्रकारे पुढेही कार्य कार्यक्रम व्हावे. धन्यवाद.
जय फाउंडेशनचे सर्वे सर्वा सागर भोसले दादा आणि सौभाग्यवती हेमलताताई यांच्या सहकार्यानं आणि भक्ती या सर्वांच्या आणि अ, वैद्यकीय सगळे कर्मचारी आ- आपल्याला लाभले आणि हा नियोजित कार्यक्रम दत्त मंदिरामध्ये अतिशय भावूकप्रमाणे भावुकतेने साजरा होत आहे आणि याचं सर्वे सर्वा श्रेय अ, दादा सागरदादांनी यापूर्वीही बरेच वेळा असे कार्यक्रम उपक्रम राबवले होते, राबव राबवले आहेत, भविष्यात सुद्धा ते होतील. जसं की महाराजांचा वाढदिवसानंतर लगेचच महिला आणि पुरुषांच्यासाठी सुद्धा जे अ, कार्यक्रम हे जे ब्लड टेस्टचे, रक्त टेस्ट करण्याचे, अनेक रोगांचं निदान करण्याचे कार्यक्रम राबवण्यात राबवण्याचे होते, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे नसेल झाले. परंतु उशिरा का होईना आज दत्तकृपा पुन्हा झाली आणि महाराजांच्या आणि सर्वांच्याच शुभकृपेने आज या दत्त मंदिरामध्ये खास करून महिलांसाठी हा कार्यक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार. कारण महिलांसाठी राबवले जाणारे कार्यक्रम शक्यतो फार कमी असतात आणि आज ते या मंदिरामध्ये घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचे पुन्हा पुन्हा आभार मानावेत.
एक आपलं सर्वांचं एक आधार असलेलं एक स्थळ आहे आणि ते म्हणजे सागरदादा. म्हणजे कुठलीही अडचण असली की आपण ज्यांना हक्कानं फोन करू शकतो असं व्यक्तिमत्व. खरं तर किती हल्ली हल्लीच्या काळातली ओळख आहे, पण इतकी जवळीक निर्माण झाली आहे. वेळ काळेचं बंधन न करता ज्याला आपण फोन करू शकतो, अडचण सांगू शकतो, अशा व्यक्तीशी ओळख होणं हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आता आरोग्यविषयक सगळ्यांनीच खूप बोलून झालेलं आहे, पुन्हा पुन्हा ते काही रिपीट करत नाही. पण आपल्याला जी काळजी घ्यायची आहे ना ती जास्तीत जास्त स्वच्छता आणि कमीत कमी प्रदूषण. प्रदूषण कुठलंही असू दे, आजकाल आपण बघतो आपल्याच भागात रात्री एक वाजता सुद्धा फटाके वाजतात, ही गोष्ट चांगली नाही. प्रदूषण म्हणजे फक्त धूळ धूर नव्हे तर ध्वनी प्रदूषण देखील महत्वाचं आहे. आपण आपल्यापासून सुरुवात करा. डीजे लावणं, मोठमोठ्या आवाजात लाऊडस्पीकर लावणं, या गोष्टीवर स्वतःहून बंधनं घाला. निसर्गात कसे बदल होत चाललेत बघा. जो पक्षी झाडावर घरटं करतो त्यानं कुठे केलंय बघा, शिंजीर सनबर्डचं घरटं बघा तिथे वर तारेवर. हा चांगला बदल नाहीये, हे बदल सिरियसली घ्यायला पाहिजे. आम्ही एक हरित सातारतर्फे मोठं काम करतोय. चार भिंतीवर आम्ही पंधराशे झाडं लावली. आत्ता दोन दिवसापूर्वी आम्ही आठशे झाडं पुण्यावरून विकत आणून ठेवलीत. तिथं खड्डे सहाशे काढून झालेले आहेत. हे कुणासाठी करतोय आम्ही? पण मला खरोखर सांगायला थोडं वाईट वाटतं, अनेक या भागातले लोक वर फिरायला येतात, तिथे आम्ही दोनशे कॅन ठेवलेले आहेत, पाण्याची टाकी बांधलेली आहे. किती जण स्वतःहून पाणी घालायला जातात? प्रमाण वाढत चाललंय. आता फिरायला येणारी लोक पाणी घालायला लागले, पण प्रत्येकानं जेव्हा जेव्हा फिरायला येईल तेव्हा तिथल्या झाडाला, ताणलेल्या झाडाला पाणी घालेला हा जर पण केला तर खूप खूप फरक होणार आहे. प्रदूषण कमी व्हायला ह्या झाडांची खूप मदत होणार आहे. आपण या भागात राहणारे लोक फ्लॅटमध्ये कमी राहतो, बंगल्यात राहतो, प्रत्येकाच्या सभोवती जागा आहे. आपल्या कुटुंबापुरती खत रसायनं न वापरलेली भाजी आपण आपल्या प्लॉटमध्ये निर्माण करू शकतो. स्वतःहून सुरुवात केली पाहिजे. तर प्रदूषणाची काळजी घ्या, ह्या प्रदूषणामुळेच कॅन्सर होतं हे लक्षात ठेवा.
आणखी एक सागरदादांना मी एक रिक्वेस्ट करणार आहे की सागरदादा, आपल्याला कृष्णेचं पाणी नको, कासचं पाणी मिळवा. इतकं रसायन त्या सध्या पाण्यात जात आहे. सगळ्या एम I D C मधलं सगळे नाले त्या पाण्यात जात आहेत आणि ते पाणी आपल्याला येत आहे. आपल्याला दोन बाजूला दोन धरणं आहेत, कास आहे, आपल्याला कृष्णेच्या पाण्याची आवश्यकता नाही. सागरदादांनी तेवढी आमच्या सिनियर लोकांची विनंती आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी आपल्या.
मध्ये पण आपलं काय होतंय, थोडंसं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्षच होतंय. आता लास्ट आपल्या शाहूनगरमध्ये काय झालं, एका लेडीजला चक्कर आली आणि जी बी एसचे त्यांच्यामध्ये सिम्पटम दिसले आणि that next day त्यांची डेथ झाली. मग त्यामुळे लक्ष आपल्या आरोग्याकडे आपलं खूप दुर्लक्ष होतंय. मग आपल्या आमच्या छोट्याशा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कसं लोकांपर्यंत सगळ्या सुविधा, आता पैशाची काहींची अडचण असते, काही जणांना थायरॉइड चेक करायला पैसा काही नाही, त्यासाठी आम्ही हे कॅम्प म्हणजे त्यात तीन प्रकारचे आम्ही कॅन्सर ठेवलेले आहेत. एक टोटल दहा प्रकारचे आम्ही टेस्ट इथे ठेवलेले आहेत. एल एफ टी आहे, टी एफ टी आहे, थायरॉइड आहे, बी पी आहे, शुगर आहे, हिमोग्लोबिन किती अंगात आहे, वयस्कर जे आहेत त्यांच्या अंगामध्ये कॅल्शियम किती, एक तीस नंतर कॅल्शियम शरीरातलं कमी व्हायला लागतं, मग ते सुद्धा आम्ही ते चेक करून देणार आहे. सगळ्या शाहूनगरवासियांना मी ही एक नम्र विनंती करते की सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आपण हे मोफत शिबिर ठेवलेलं आहे की आणि आता लास्ट आपण जे ह्याचे छातीचे एक्सरे जे ठेवलेले होते, सगळ्या नाही मला काय झाले मला काय झाले म्हणून काही जणांनी केले सुद्धा नाहीयेत, पण जे आपल्यासारखे चालते बोलते माणसं आहेत त्यातले चार पेशंट्स निघाले आणि त्यातले एक पेशंट सिरियस सुद्धा होता. मग ते एक्सरे काढल्याच्या नंतर त्या चारी चारी जणांवरती पण प्रॉपर ट्रीटमेंट झाली. एक जण त्यातला सिरियस होता, त्यातला पाच गणीला पाठवण्यात आला. मग हा आपल्या एवढ्या कॅम्पचा मोठा फायदा शाहूनगरवासियांना झालेला आहे. तसाच फायदा आता पण सगळ्या लोकांनी घ्यावा हीच विनंती. Thank you.
अ, मी मंगेश जगताप, जय सोशल फाउंडेशन आणि खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. जे कोण येणार आहेत त्यांनी पण येऊन लवकरात लवकर आपलं चेकअप करावं. उदयनराजेंच्या माध्यमातून सागरदादा भोसले, हेमलताताई भोसले, सतीश यादव आमचे, आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही असे कॅम्प घेत असतो. तर मोठ्या संख्येने लोकांनी त्याचा लाभ घ्यावा एवढंच बोलतो.